नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, कारण 20व्या हप्त्यासंदर्भात एक अतिशय आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी आणलेली आहे. कारण 20व्या हप्त्याची तारीख मित्रांनो या ठिकाणी आपल्याजवळ आलेली आहे आणि 20वा हप्ता म्हणजे PM किसानचा 20वा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे ती पुराव्यासहित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचा GR मित्रांनो आज प्रसिद्ध करण्यात आला असून अतिशय आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांनी उचलला, मात्र शेतकरी आता PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची वाट बघत आहेत. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मेमध्ये तुम्हाला या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मग कोणत्या तारखेला केलं जाणार आहे ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही ओळखपत्र काढलं आहे का नाही, म्हणजेच शेतकरी ओळखपत्र काढलं आहे का नाही ते खाली आम्हाला कमेंटमध्ये करा, हो किंवा नाही. तर मित्रांनो, चला वेळ न घालवता PM किसान योजनेचा 20वा हप्ता नेमका तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे, ती तारीख काय आहे. मित्रांनो, सांगताना अतिशय आनंद वाटतोय की मित्रांनो, येणाऱ्या मे 28 तारखेला तुमच्या खात्यावरती 20वा हप्ता जमा केला जाणार असल्याची माहिती आता या ठिकाणी कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्या संदर्भात GR आज प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.